एका भुसावळकराला म्हणजे तुला काय वाटतं, भुसावळ जिल्हा व्हायला पाहिजे की नको? आणि
माझ्या मते तरी जिल्हा झाला पाहिजे जर डेव्हलपमेंट झाली तर, अन्यथा नको.
जिल्हा झाला तर त्यात तालुके कोणते ऍड होतील?
माझ्या मते प्रस्तावामध्ये असं आहे की जामनेर, यावल, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड आणि तालुक्याची जर मागणी केली भुसावळमध्ये तर मी ऐकलेलं आहे वरगाव, चेंबुर्णी, म्हैसपूर पण येतात.
अच्छा.
हा, तर यांना तालुक्याचा दर्जा देण्यात यावा. भुसावळ जिल्हा तेव्हाच झाला पाहिजे ऍक्च्युली जेव्हा इथे पूर्णपणे डेव्हलपमेंट होईल. Without development you can not specify any city. तर मग त्याच्यामुळे आपल्याला जे जिल्हा जर बनवायचा आहे तर त्याच्यासाठी येणारा जो खर्च आहे, तर जिल्हा बनवायचा आपल्याला काही वडापाव खायचा आणि 20 रुपयात आपल्याला सगळं काही कामकाज होणार आहे. जिल्हा बनवायचा म्हणजे कोट्यावधीचा खर्च येतो. शॉर्टकट जे आहे, रेल्वे यार्ड आहे, रेल्वेचं जंक्शन आहे, मोठं तापी नदी आहे, म्हणजे ट्रान्सपोर्ट आहे, आपल्याकडे सप्लाय आहे, आपल्याकडे खाद्यपदार्थ पण खूप आहे, आपल्याकडे केळी वगैरे सगळं काही A to Z आपल्याकडे सुविधा आहे. पण विषय असा की
हाय, परत तिसऱ्यांदा नमस्कार तुमच्या सर्वांचं the only Nick show मध्ये. आणि आज आपल्यासोबत जुडले मिस्टर पराग फालक दादा. नमस्कार.
नमस्कार.
पराग फालक दादा हे चालवता भुसावळचं MH19 वाला पेज, मीम पेज आहे बेसिकली, आणि त्यात ते कधी दिसले नाहीये. हा त्यांचा पहिल्यांदा फेस रिव्हील होतोय. काय खाल्लं?
वरणबट्टी वांग्याची भाजी, शिरा राहून गेला.
सिग्नेचर डिश आहे आमच्याकडची. तर हा भुसावळचे ते आहेत, भुसावळचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून त्यांना ओळखलं जातं. जसं तू बारकाने आपले व्हिडिओ पाहतो, भुसावळमध्ये बी तू खूप ऍक्टिव्ह असतो.
बरोबर. हो.
मीम पेजमध्ये बारीकशे बारीक गोष्ट मी तुझी पाहिली. भुसावळ म्हणजे काय?
भुसावळ हे आपल्यासाठी एक इमोशन आहे ऍक्च्युली.
इमोशन आहे.
पण आजकाल तुम्ही बघत असाल की भुसावळवरून लोक इकडे तिकडे जात आहे. आता याचे कारण तर खूप आहे, पण मी तुम्हाला शॉर्टली सांगतो की भुसावळमध्ये काय ऍक्च्युली भुसावळमध्ये जे आहे ते कुठेच नाहीये. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये तापी नदी आहे ते भुसावळमध्ये. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे जंक्शन आहे ते भुसावळ जंक्शन आहे. आशियामधलं दुसरं सर्वात लार्जेस्ट जे यार्ड आहे रेल्वेचं ते फक्त भुसावळमध्ये. दीपनगर जे आपलं पॉवर स्टेशन आहे, थर्मल पॉवर प्लांट, ते भुसावळमध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त खूप काही आहे भुसावळमध्ये जे एक्सप्लोरिंग करायसारखं आहे. पण काही जे आहे आजकालचे शिकलेले लोक ते समजू नाही शकत. ते डायरेक्ट सरळ शिकले, 10वी पास झाले की सरळ पुण्याला निघून जातात. तर मग आमच्यासाठी जे 90sचे आहे आम्ही, आमच्यासाठी ते ऍक्च्युली इमोशन आहे. तर हे आहे भुसावळ. त्याला एक्सप्लेन करणं ऍक्च्युली खूप डिफिकल्ट आहे.
Bhusawal is an emotion.
Yes.
Bhusawal म्हणजे त्यात तापी नदी सर्वात मोठी.
1200 मेगावॅटचा आपला थर्मल पॉवर प्लांट आहे. आशिया खंडातला सर्वात 2 नंबरचा I think railway yard आहे सर्वात मोठं.
Yes.
इसे तालुका क्यों बोलते हो, जिल्हा घोषित क्यों नहीं कर देते?
भुसावळ जिल्हा याच्याबद्दल पण खूप चर्चा चालू आहे सध्या. येत्या 26 जानेवारीला भुसावळ जिल्हा होणार अशी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप साऱ्या पोस्ट पण बघतोय आणि न्यूजवर पण येत आहे की भुसावळ जिल्हा होणार का खरोखर. भुसावळ हा पहिल्या स्थानी आहे जिल्हा व्हायच्या, पण मग ऍक्च्युली हे होणार की नाही हे अजूनपर्यंत मिथ आहे, कारण अजूनपर्यंत राज्य सरकारकडून काही अशी घोषणा झालेली नाही की भुसावळ जिल्हा होणार आहे. पण आता बघू, कारण की सगळ्या ज्या मेन मेन गोष्टी आहेत त्या भुसावळमध्ये आणि त्या लॉजिकने भुसावळ जिल्हा जर झाला तर भुसावळमध्ये खूप काही होऊ शकतं.
आता समजा आपण भुसावळ जिल्हा होईल किंवा नाही होणार हे 26 जानेवारीला डिक्लेअर होणार आहे, राईट?
बरोबर.
असं ऐकण्यात आलंय माझ्या.
बरोबर.
तर जिल्हा झाला तर त्यात तालुके कोणते ऍड होतील?
भुसावळ जर जिल्हा झाला तर माझ्या मते प्रस्तावामध्ये असं आहे की जामनेर, यावल, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड आणि बस हे 2-4 तालुके आहेत ते ऍड होतील.
बरोबर.
आणि तालुक्याची जर मागणी केली भुसावळमध्ये तर मी ऐकलेलं आहे वरणगाव आणि शेंदुर्णी हे तालुके म्हणजे कन्वर्ट करा किंवा फैजपूर पण येतं.
अच्छा.
हा, तर यांना तालुक्याचा दर्जा देण्यात यावा हा पण सुद्धा प्रस्ताव आहे.
फैजपूर आणि वरणगाव हे तालुके व्हायला पाहिजे.
हा, फैजपूर, वरणगाव आणि शेंदुर्णी.
एका भुसावळकराला म्हणजे तुला काय वाटतं, भुसावळ जिल्हा व्हायला पाहिजे की नको आणि का?
भुसावळ जिल्हा तेव्हाच झाला पाहिजे ऍक्च्युली जेव्हा इथे पूर्णपणे डेव्हलपमेंट होईल, कारण without development you can not specify any city or whatever. तर मग त्याच्यामुळे आपल्याला जे जिल्हा जर बनवायचा आहे तर त्याच्यासाठी येणारा जो खर्च आहे, आता जिल्हा बनवायचा आपल्याला काही वडापाव खायचा नाही 20 रुपयात आपल्याला सगळं काही कामकाज होणार आहे. जिल्हा बनवायचा म्हणजे कोट्यावधीचा खर्च येतो, राज्य सरकारवर लोड येतो आणि त्याच्यामध्ये कसं आहे खाली जे आपले चालवतात जिल्हा वगैरे त्यांच्यावर पूर्ण प्रेशर येतं की म्हणजे ऍक्च्युली एवढा सगळा इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला उभा करण्यासाठी जो खर्च येतो आणि सरकारी कामकाज आहे, प्रशासन खूप कार्यरत पाहिजे असतं, त्याच्यासाठी खूप अडीअडचणी येतात. तर मग ते एकाएकी होणं तर शक्य नाहीये. पण मग बाकी ज्या गोष्टी आपण नजरेत घेतल्या, भुसावळकडे जे आहे रेल्वे यार्ड आहे, रेल्वेचं जंक्शन आहे एवढं मोठं, तापी नदी आहे, म्हणजे ट्रान्सपोर्ट आहे आपल्याकडे, म्हणजे सप्लाय आहे आपल्याकडे, खाद्यपदार्थ पण खूप आहे आपल्याकडे, केळी वगैरे सगळं काही A to Z आपल्याकडे सुविधा आहे.
बरोबर.
पण विषय असा की डेव्हलपमेंटच्या बाबतीत कुठे ना कुठे मागे राहिलेलं आहे. तर मग ही जी गोष्ट आहे ही कधी ना कधी आपल्याला फुलफिल करायची असेल तर भुसावळ जिल्हा होणं गरजेचं आहे. पण मग जर आपण पैशांचा विचार करतोय आणि बाकी जर आता शेवटी निर्णय राज्य सरकारचा आहे, तो जसा विचार करेल की यार आपण आता समजा 22 जिल्ह्यांचा चा प्रस्ताव आहे महाराष्ट्रामधून, तर त्यांनी काही मेन जिल्ह्यांना जरी म्हणजे मेन तालुक्यांना जरी जिल्हे कन्वर्ट केले तरी योग्य आहे. आता भुसावळ प्रामुख्याने पहिल्या क्रमांकावर आहे त्याची मागणी, तर याच्यामुळेच आहे, कारण की भुसावळमध्ये काही ना काही आहे अशा गोष्टी, त्याच्यामुळे तो पहिल्या क्रमांकावर ठेवला गेलेला आहे. तर मग त्याच्यामुळे माझ्या मते तरी जिल्हा झाला पाहिजे जर डेव्हलपमेंट झाली तर, अन्यथा नको. जिल्हा होऊन उलट आपली आर्थिक अडचणच वाढेल, सरकारची पण आणि प्रत्येकाची.
जिल्हा झाला तर की नाही झाला तर आर्थिक अडचणी वाढतील?
हो, झाला तर. हो, टॅक्स वाढू शकतो आपला. आपण जो महानगरपालिकेचा जो टॅक्स असतो तो नगरपालिकेपेक्षा जास्त असतो.
अच्छा.
त्याच्यानंतर खूप काही आहे आपल्या प्रॉपर्टी वगैरे जे पण सगळ्या गोष्टी येतात ना, त्या A to Z गोष्टींमध्ये व्हॅरिएशन होतं. जिल्हा काही सोपी गोष्ट नाही आहे, कारण की तालुक्यामध्ये थोडं त्याच्यापेक्षा कमी असतो, त्याचा जो डिमांड असतो तो कमी असतो. हा, हालाकी जिल्ह्यामध्ये थोड्या गोष्टी पण अशा ऍक्टिव्ह असतात, मग ह्या थोड्या गोष्टी कमी जास्त ऍडजस्टमेंट होतच जातील, तर ते सगळ्या ध्यानात घेऊनच सरकार विचार करू शकतं त्याच्यावर.
हां, आपण डायरेक्ट मुद्द्यात हात घातला, डायरेक्ट सुरू होतात भुसावळ जिल्हा पाहिजे की नाही पाहिजे.
<laughs>
ठीक आहे, तीच चर्चा आपण कंटिन्यू करू.
हम्म हम्म
भुसावळ जिल्हा होईल
हम्म.
याच्या शक्यता किती, पॉसिबिलिटीज की होऊ शकतो?
आता बघा, मी स्टेटमेंट बघितलेले काही काही दोन चार ऑफिशियल्सचे, आता त्याच्यामध्ये नाव तर नाही घेणार, पण मग त्यांनी म्हटलेलं आहे की भुसावळ जिल्हा किंवा कोणताही जिल्हा जो आहे होण्याचा प्रस्ताव सध्या नाहीये. 26 जानेवारी असो का किंवा कोणताही असो, कोणतंही ऑफिशियल स्टेटमेंट आमच्याकडनं निघालेलं नाहीये.
नाही
तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि काही लोक म्हणजे आता बघा, असा जर विचार केला आपण दुसऱ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने की म्हणजे जे आपलं महाराष्ट्र शासन आहे त्यांनी याच्याबद्दल क्लॅरिफिकेशन पण दिलेलं नाही ऍक्च्युली की जिल्हे होणार आहे, म्हणजे असं पण मेन्शन केलेलं नाही, नाही होणार आहे असं पण कम्प्लिटली मेन्शन केलेलं नाही. त्यामुळे ते एक प्रकारे मिथच आहे. ते काय होईल केव्हा होईल ते सांगू नाही शकत.
तिथे त्या 26 जानेवारीला किती एक,
26 जानेवारीला तारीख दिलेली आहे, तर बघू आता काय घोषणा होते का फक्त असा फुसफटाका निघतो काय ते आता बघू.
कारण हा प्रस्ताव ऍक्च्युली खूप वर्षापासून मांडला जातोय.
हा, हे आताची मागणी नाही आहे, खूप खूप आधीपासूनची मागणी आहे. आणि ऍक्च्युली याच्यामध्ये जर आता मधातला मुद्दा सांगू तर याला खूप लोकांना वाईट सुद्धा वाटेल, पण मग ते कसं आहे, आता काही नेते वगैरे लोक आहे त्यांना जिल्हा पाहिजे असतो चालवण्यासाठी, त्यामुळे सुद्धा ही मागणी केली जाते.
काय
तर मग हे पण एक गोष्ट आहे की भुसावळला जिल्हा का करायच्या मागे आहे सर्वजण. हे आता भुसावळ ऍक्च्युली गरजेचं आहे जिल्हा होणं पण मग त्या बाबतीत डेव्हलपमेंट सध्या तरी कुठे ना कुठे कमी आहे.
कमी आहे.
तर डेव्हलपमेंट जर झाली तर मी 100% म्हणू शकतो की याला जिल्हा केला पाहिजे.
किती सेफ आहे भुसावळ?
भुसावळ सेफ कशामध्ये?
एक साधारण व्यक्ती रस्त्यानं चालतोय, तो शॉपिंग करायला गेलाय, त्याचं फक्त तू तू मे मे झालं दुसऱ्या माणसासोबत, दुसऱ्या भुसावळकरासोबत, तर कुठपर्यंत आहे की तो घरी सेफ येऊ शकतो?
आता ह्या गोष्टीचे खूप काही पर्याय पर्याय निघता. पहिले तर ते विचारता की तू कुठला आहे रे भाऊ. तो जर म्हटला की भुसावळचा आहे, मग भुसावळमध्ये कुठला आहे तू, मग अशी सगळी माहिती काढत त्यांच्या संबंध निघून जाता की मी याचा आहे, याचा आहे, अमक्याचा पोऱ्या आहे, ढमक्याचा पोऱ्या आहे. असं जर निघालं तर मग त्याच्यानंतर त्यांचा मामला कुठे ना कुठे सुलटतो. जर अपोनंट पार्टीचा निघाला तर मग ते मुद्दामून जर धक्का जरी लागला तर त्या मॅटरला वाढवता आणि मग शेवटी काय होईल, तुम्ही न्यूज वगैरे ऐकताच, ते शेवटी काय होतं ते होऊ शकतं.
बेकार बेकार न्यूज येतो भाऊ. जीवच घाबरतो.
<laughs>
घासीलाल सेठ की बंडूचा वडापाव?
कठीण आहे सांगणं, कठीण आहे, कारण की सगळे चांगलेच आहे आमच्या इथे. पण मग जर ट्राय करायला गेलं तर सगळेच आहेत. अजून एक ऍड करू शकतो मी त्याच्यामध्ये, घासीलाल, बंडू आणि पाहुणा.
कोण? पाहुणा.
हा, हे तीन ऍड करू शकतो मी त्याच्यामध्ये.
अच्छा, वडापाव आहे तिघी
वडापाव तिघींचे एकदम पॉप्युलर आहे भुसावळमध्ये, पण मोस्टली तर घासीलाल, त्याच्यानंतर बंडू, त्याच्यानंतर पाहुण्याचा येतो.
आवडता तुझा पर्सनल?
पर्सनल सध्या तरी मी खायला लागलेला आहे. म्हणजे मी काही रोज रोज खात नाही, त्याच्यामुळे ट्रान्स फॅट वगैरे असल्यामुळे भले टेस्टी लागतात ते, तर मी सध्या तरी म्हणजे पाहुणा वडापाव खातो.
हो,
<laughs>
राम राम पाहुणा, हॉटेल मा जाऊ ना.
वा,
भुसावळ MH 19 मीम पेज कुठून इन्स्पिरेशन आली हे नाव ठेवायला?
बरोबर. इन्स्पिरेशन म्हणजे माझ्या तर दिमागात हे पण नव्हतं की आपण पेज चालवू शकतो. मी एक नॉर्मल इंस्टाग्राम म्हणून एक, म्हणजे तुम्हाला डायरेक्टली सांगतो मी की एक इंट्रोवर्ट अशा नावाने युजर नेमने मी ID open केली होती, एक इंट्रोवर्ट. आता त्याच्यामध्ये मी काय करत होतो, काहीच नाही टाकलेलं होतं. मग माझ्या गल्लीतले वगैरे मुलं जे आहे, ते जरा म्हणजे असं वाटायचं की ते फनी करतात काहीतरी, एकदम त्यांचे जे चालू घडामोडी आहे त्या फनी असतात. मी त्या मोमेंटला एका कॅप्चर केलं. ते पहिलं जे गाणं होतं त्यांचं, ते MC स्टँडचं व्हायरल झालं होतं ते, हा बस्ती का असती, तर ते जे होते माझ्या गल्लीतले ते म्हणायला लागले होते आणि त्यांचा व्हिडिओ जो आहे तो मी रेकॉर्ड करून टाकला.
बस्ती का?
आता त्याच्यावर माझं चॅनल काही मोठं नव्हतं, व्ह्यू तर आले नाही. मग मी काही भुसावळच्या पेजेसला टॅग वगैरे केलं, मग त्यांनी तो व्हिडिओ रिपोस्ट केला, त्याच्यावर 1 लाखाच्या वरती व्ह्यू आले. मग तेव्हापासून मला आयडिया आली की यार मी जर टाकायला गेलं जर भुसावळबद्दल तर आपल्याला पण व्ह्यूज वगैरे येतील, आपलं पण थोडंफार म्हणजे कंटेंट लोकांना दिसेल. मग मी त्याच्यानंतर थोडेफार त्यांचे व्हिडिओ, 5 एक कॉमेडी व्हिडिओज बनवले आणि मग मला हे ध्यानात आलं की यार ह्याच्यावर व्ह्यू वगैरे काही येत नाहीये, लोक असं काहीतरी पाहतील जे त्यांना रिलेटेबल आहे. तर रिलेटेबल म्हणजे आता या कॉमेडी व्हिडिओ तो पर्सनल झाला, पण मग तो रिलेटेबल नाही बनत होता माझ्याकडनं, कारण की मी कॉमेडी क्रिएटर नाही आहे, कंटेंट क्रिएटर. तर मला असा विचार केला की आपण भुसावळबद्दल जर काही टाकलं तर ते भुसावळबद्दल टाकलं की लोक बरोबर इंटरेस्ट देऊन ते बघतील. म्हणजे भुसावळमध्ये काही झालं, समजून घ्या काहीतरी ऍक्सिडेंट झाला, त्याचं जर टाकलं तर लगेच लोक शेअर करतात. भुसावळमध्ये काहीतरी नवीन पडणार, आता समजून की भुसावळ जिल्हा बनतोय याच्याबद्दल काही टाकलं तर लगेच लोक त्याला म्हणजे फॉरवर्ड करतील आणि अंमलात आणतील जर माहिती योग्य आहे तर. तर मग असं मी काहीतरी करत गेला, मग त्याच्यामुळे माझा पेज एकदम एकदम फास्ट ग्रो झाला. मी म्हणजे हे जे पेज आहे भुसावळ MH19 हे क्रिएट केलं होतं फेब्रुवारी 2023 मध्ये, पण त्याच्यावर ऍक्टिव्ह झालो मी जून किंवा जूनच्या आधी मे 2023 मध्ये. ते मे ते सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंतचा जो महिना आहे म्हणजे 4 महिने, त्या 4 महिन्यात माझे 0 फॉलोअर्स वरून 50,000 फॉलोअर्स झाले.
हो.
तर म्हणजे असं सगळ्यात फास्ट ग्रो मीच केलेलं आहे भुसावळमध्ये, की म्हणजे 0 पासनं डायरेक्ट 50,000. हा, याच्यामध्ये थोडीफार हेल्प मी घेतलेली बाकी क्रिएटरची पण, पण मग याच्यात वाद नाही की म्हणजे प्रत्येक हेल्प मी त्यांच्याकडनंच घेतलेली आहे, कुठे ना कुठे त्यांना पण क्रेडिट आहे, पण मग मोस्टली जे आहे ते माझ्यावरच डिपेंड होतं जे आहे ते.
हुब्बा, हुब्बाचा अर्थ काय?
हुब्बा किंवा उब्बा.
हा.
आता हुब्बा हुब्बा हे अपभ्रंश झालेले आहे, जसं आपला खानदेशचा खानदेश झालेला आहे तसं हुब्बा किंवा उब्बा. आता भुसावळमध्ये कसं आहे, लोक एकमेकांना मुलं काय उब्बा कुठे चालला असं बोलत होते. आता आमच्या टायमाला कसं चालत होतं, उलटी उलटी भाषा बोलायचं ट्रेंड चालू होतं. म्हणजे कुठे चालला रे भाऊ, तर कुठे चालला उब्बा, उब्बा, उब्बाचा उलटा भाऊ, असं.
हा. म्हणजे
हा ते झालं,
भाऊचं उलट आहे.
हा उब्बा. तर असं असं खूप ते चार फळ मार फळ असे खूप खूप भाषा पण निघाल्या. अरे बापरे, त्याच्यामध्ये फळ जो आहे तो असं उच्चार नाही करायचे, असं खूप ट्रेंड भुसावळमधनं निघालेले. तर ते ते आतापर्यंत चालतंय उब्बा उब्बा. जसं जळगावला तुमचं चालतं मामा भाचा, आमच्या इकडे डायरेक्ट युनिक आहे, मामा भाचा नाही, डायरेक्ट उब्बा. <laughs>
तो this is all from Parag Phalak. Me correct घेतलं ना तुझं नाव?
बरोबर.
हां. कोणाला नाराजगी नको.
ते फालक जे आडनाव आहे ना ते तुम्ही करेक्टच घ्यायला पाहिजे. भुसावळमध्ये फालक कोणाला जरी विचारलं ना त्यांना भुसावळचे मालक म्हणजे फालक.
हां. अच्छा.
ऍक्च्युली मी नाही आहे मालक, मी भुसावळचा आहे, पण मी तिथला फालक नाही आहे. पण फालक जे नाव आहे ते तिथे एक ब्रँड म्हणून ओळखलं जातं, त्याच्यामुळे फालक नाव जे आहे ते प्रोनाऊन्सिएशन बरोबर आलंच पाहिजे जळगाव भुसावळवाल्यांना तरी.